नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
ढेबेवाडी पोलीस ठाणे अंतर्गत रस्ता सुरक्षा अभियान संपन्न. ढेबेवाडी तालुका पाटण येथे पोलीस ठाणे ढेबेवाडी व रहेबर ए जरिया फाउंडेशन कराड यांच्या संयुक्त विद्यमाने 32व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. या 32व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानात रहेबर ए जरिया फाउंडेशनच्या वतीने ढेबेवाडी पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर पॅम्पलेट, डिजिटल स्क्रीनच्या माध्यमाद्वारे नागरिकांना रस्ता सुरक्षेविषयी संपूर्ण संदेश देऊन जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमास ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पवार, पोलीस नाईक अजय माने, गोपनीय विभागाचे नवनाथ कुंभार, वशीम शेख, नवाज सुतार, आसिफ नदाफ, जमीर डांगे, नवाज डांगे, पोपट कळंत्रे, सरफराज मोल्ला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
सुरक्षा जागरण अभियान भारत सरकारने सुरू केलेले आहे. रहबर जारिया ही आमची सामाजिक संस्था आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. जनतेने जनजागृतीला प्रोत्साहन म्हणून आम्ही आवाहन करत आहे की त्यांनी रस्ता सुरक्षेचे जेवढे कायदे आहेत हे पाळावे. लेन शिस्त आहे, हेल्मेटचा वापर आहे, जेणेकरून अनेक दुर्घटना वाचतील आणि माणसाची होणारी हानी ही वाचेल आणि शासनाला याने आपला मोलाचा सहकार्य होईल. जेणेकरून येणारी शासकीय आपत्ती असेल किंवा जे रस्त्यावर होणारे अनेक अपघात आहेत, ज्यामुळे येणाऱ्या ज्या घटना आहेत त्या आपण रोखू शकतो. ह्याच्यासाठी जनजागृतीचा हे कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. ह्याला आपलं प्रोत्साहन अशाच माध्यमातून यावं की आपण सर्वांनी ही जे जनजागृतीचा कार्यक्रम आहे हे घरघरपर्यंत पोचवावं. आज आम्ही ढेबेवाडी PUC या ठिकाणी आलेलो आहोत आणि PSN सोबत मिळून ह्या कार्यक्रमाची जनजागृती केलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी सहकार्य करावे ही रेहबर जारियाच्या वतीनं आम्ही विनंती करतो. आणि आमचे दोन शब्द.
कॅमेरामन रोहित पाटीलसह ढेबेवाडी प्रतिनिधी नितीन खराट.